लेफ्टनंट अथर्व कुंभार अमर रहे. पलूसचा पुत्र देशासाठी अर्पण, रिपेरिंग सेरेमनीसह शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. पलूसचे पुत्र लेफ्टनंट अथर्व संभाजी कुंभार, वय वर्ष 26, यांचे रविवारी सैनिकी प्रशिक्षण दरम्यान निधन झाले. गया, बिहार येथे मिलिटरी ट्रेनिंग दरम्यान 20 किलोमीटरच्या मैदानी प्रशिक्षणात सहभागी असताना त्यांना उष्माघाताचा त्रास झाला. त्यांच्यावर तात्काळ वैद्यकीय उपचार करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान त्यांचे निधन झाले. देशासाठी प्राण अर्पण करणाऱ्या या वीरपुत्राचे पार्थिव मंगळवार दिनांक 8 जुलै रोजी सकाळी पलूस येथे आणण्यात आले. त्यानंतर लष्करी इतमामात त्यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. अथर्व कुंभार हे लहानपणापासून राष्ट्रसेवेची भावना बाळगणारे, मेहनती, निष्ठावंत आणि कर्तव्यदक्ष अधिकारी होते. त्यांनी कमी वयात सैन्यात प्रवेश केला आणि आपल्या धाराशिस्त आणि सेवाभावाच्या जोरावर थेट अधिकारी पदापर्यंत मजल मारली होती. त्यांना या यशामुळे संपूर्ण कुटुंब, गाव आणि तालुक्यास अभिमान वाटत होता. त्यांच्या अचानक जाण्याने हे स्वप्न अर्धवट राहिले. मंगळवारी अथर्व यांचे पार्थिव पलूस येथे आल्यानंतर प्रथम Military Officers Training Academy, Gaya येथील मेजर यांच्या नेतृत्वाखाली जवानांनी करीत त्यांना अंतिम मानवंदना दिली. तिरंगात लेपटलेल्या अथर्व यांच्या पार्थिवाला पुष्पचक्र अर्पण करून उपस्थित आणि आदरांजली वाहिली. यावेळी उपस्थितांना अश्रू अनावरण झाले. या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर, आजी माजी सैनिक, शासकीय अधिकाऱ्यांनी उपस्थित राहून अथर्व यांना अभिवादन केले. कोल्हापूर ग्रुप हेडक्वार्टर्सचे सुभेदार उमेश व्ही, जिल्हा सैनिक कार्यालयाचे सुविधा संजय चव्हाण, भारतीय माजी सैनिक संघाचे जिल्हा अध्यक्ष कॅप्टन अर्जुन इंगळे, पलूस तालुका सैनिक संघटनेचे अध्यक्ष सुभेदार पांडुरंग सूर्यवंशी, विटा खानापूर संघटनेचे अध्यक्ष कॅप्टन अशोक कुंभार, राजाराम बापू सैनिक पॅटर्न स्कूलचे सुभेदार मेजर संजय शिंदे, जत तालुका अध्यक्ष हवालदार शिवाजी नाईक, पलूसच्या तहसीलदार दीप्ती रिटे, पलूसचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील, मुख्याधिकारी निर्मला राशीनकर, यमगार माजी आमदार मोहनराव कदम, सहकारी बँकेचे अध्यक्ष वैभव पुदाले, सुहास पदाले, संग्राम उद्योग समूहाचे निलेश उघडे, संजय गांधी निराधार योजनेचे तालुका अध्यक्ष सर्जेराव नलावडे, भारत इनामदार यांच्यासह विविध पक्षाचे स्थानिक नेते, कार्यकर्ते, माजी सैनिक, अधिकारी, नागरिक सहभागी होते. शालेय विद्यार्थी, युवक, महिला, विविध संस्थांच्या प्रतिनिधी ॲड्रेस सहभाग नोंदवला. अंत्ययात्रा पलूस गावातील मुख्य बाजारपेठ, जुनी बसस्थानक, नवीन बसस्थानक मार्गे अंत्यविधी स्थळी आली. यावेळी रस्त्याच्या नागरिकांनी पुष्पवृष्टी करून अथर्व यांना अखेरची मानवंदना दिली. अंत्ययात्रेदरम्यान लेफ्टनंट अथर्व कुंभार अमर रहे, भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देण्यात आल्या. देशभक्तीपर गीतांनी वातावरण अधिकच भावपूर्ण बनले होते. व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद ठेवत आपल्या वीरपुत्राला श्रद्धांजली वाहिली. कात्रज यांच्या मात्या पित्यांचा हंबरडा काळजाला भिडणारा होता. माझा अथर्व गेला, पण तो देशासाठी गेला या शब्दांनी वातावरण अश्रुमय बनले होते. पात्र वयाच्या पश्चात आई वडील, चुलते भाऊ असा परिवार होता.
उनको थोड़ी तकलीफ हुई, बट उन्होंने किसी को बताया नहीं. उन्होंने सोचा, मैं अपना जो टास्क मुझे मिला है वो एंड तक खत्म करके ही मानूंगा और उन्होंने वही करके दिखाया. उन्होंने अपना पूरा 20 किलोमीटर का जो रूट था उसको पूरा कंप्लीट किया. रास्ते में बहुत ज़्यादा परेशानी थी, बट किसी को पता नहीं चलने दिया. उन्होंने ये समझा कि मैं अपना टास्क जो मुझे मिला है उसे ख़त्म करके ही मानूंगा. यही इंडियन आर्मी का ट्रेडिशन है कि हमें जो भी टास्क मिलता है हम उसे पूर्ण तरीके से निभाते हैं, भले इसमें हमारी जान चले जाए. इसी परंपरा निष्ठा को बरकरार रखते हुए ओसी अथर्व कुमार शहीद हो गए.